बंद.
आता चालू केलंय म्हणून तर तुला विचारलं ना हे औषध. अक्का हे पण कसली गोळी आहे असली? बाई अक्का अगं ही वेगळीच दिसायली गोळी. होय, कशी काढून घेते एक बघू का डब्बीत काढून?
आपण दोघांनी संपवलं ना, पण मी एकटीने घेतलं ना. साबुदाणा तेवढा सगळा भिजत घालतो बघ. थांब जरा थांब.
बघ हे गोळ्या कसल्या त्या आईच्या आमच्या
खूप गोळ्या आहेत, खूप गोळ्या औषध.
राखेसारख्या राखे अक्का त्या ह्याच्यात हे मिळतंय बघ दिवाळीत. दिवाळीत काय तर मिळते ना ती अशी फटाकड्याची गोळी, तसं दिसायला लागले हे बघ. आयुर्वेदिक गोळ्या आहेत ह्या पण कसल्या दिसायला मातीच्या गोळ्याने, पांढरी माती.
तर
ही पण गोळी बघा आयुर्वेदिक आहे का अक्का?
मम्मी
तर औषध बघा किती आहेत आईच्या आज. एक आठवडा झाला काही चालू करून? हे आठ दिवस होते आज.
उद्या उद्या गुरुवारी गुरुवारला आठ दिवस होते.
त्यानंतर ह्या गोळ्या पण ह्या तिथल्या दवाखान्यातल्या दिसतात.
हम्म हम्म हम्म.
कंटाळा येत नाही का एवढ्या गोळ्या खाऊन? गोळ्या खाऊन कंटाळा येत नाही का? नुसतं कंटाळा येत नाही येत. हे बघा औषध कसं खायला लागली.
आई
लेप आहे, लेप लेप लावायला दिसतं पायाला, है ना का? नुसतं हा नाही तर बोल. अगं बहिणी व्हिडिओ मध्ये या लागलेत, बोलायला लागलेत, तू बी बोल की हा नाही काय तर. ते पण गौनवर.
तर बघा आजी आमची पायाला लेप लावायली.
थोडं पातळ कर की अक्का ग.
हात दाखव काय येतो.
जीवाला बरं वाटावं म्हणून वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे लेप लावते. हे काय आहे? वातर वत लेप म्हण. पाचशे साठ रुपयाचं का काय एवढं एवढंच?
तिने तिच्यासाठी आणलं होतं,
बघा हे एवढंच आहे, पाचशे साठ रुपयाचं आहे. तुझ्या मॅडमने दिलं तर काय बाळाच्या
पाचशे साठ.
तिच्या गुडघ्याला लावलं होतं.
बघा.
तिला
आईच्या मॅडमने दिलं होतं, कामाला जाते तिथं. पाचशे साठ रुपयाचं आयुर्वेदिक औषध आहे. लेप याच्याने फरक पडला का तुला?
काल लावलं होतं,
काय वाटलं?
थोडंसं कडाले.
त्यांनी लावत होते,
त्यांनी लावत होतं एवढं एकदा दोनदा लावले, पोरामुळं नाही लावले.
वास येत आहे त्याचा.
ते सगळं
नुसतं आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषध औषधांचा वास यायला लागला, गावठी औषधांचा. अक्का जेवली बिवलीस का नाही तू? जेवली नाही बघा, जायचंय घरी म्हणून फुगून बसली. तिच्या घरी जायचंय, रुसली आमच्यावर. जाती म्हणते, कंटाळा आला म्हणते, आता राहायचं इथं.
तू का सांगायला
अक्का होय, तुला किती लेकी आहेत ग?
तू ते
ऐ
पंखा लावलाय जाते. होय अक्का, लेकी किती आहेत तुला?
झाडू मारत आहे.
अक्का अगं नाही नाही दिसत पाय सोड.
काय करायचं सो
लेकी किती आहेत तुला?
फॅन लावले वाळते.
अगं बोला व्हिडिओ मध्ये, लाजाव नाही. बहीण कशी बोलायला शिकली, लहान धाकटी आपली. आता उद्याच्याला धाकटी पण दिसल. आई बोलायला लाजते. पोरी किती आहेत, जावई किती आहेत तुला सांग की. हे ते बंद कर रे, टीव्ही लय बघायला लागली. जा म्हण बाई उद्याच्याला तुझ्या घरी. पोरी किती आहेत सांग आता तुला. दोन पोरी आहेत म्हणाव, दोन जावई आहेत, लेकासारखे बघतेत असं म्हणाव.
बघतेतच की लेकासारखं,
लेकासारखं बघतेत का जावयासारखं बघतेत?
लेकासारखं बघते.
लेकासारखं बघतेत म्हण दोन जावई.
दोन लेकी दोन जावई.
पंधरा पंधरा वर्ष झालेत जावई येऊन आईला.
काय जेवली अक्का तुझं? अक्का, ए अक्का, काय जेवली?
आई काय जेवली?
काय जेवली?
वांग्याची भाजी, भाकरी, दूध, भात.
जेवलो का हो?
तर बघा पप्पा पण बाहेर आले.
कारभारी फुगलेले कारभारी. नवऱ्याने लय वैताग दिलाय. आता मी जाणार आहे नवऱ्याला सोडून माहेरी राहायला. लय भांडणं करायला लागलाय, कंटाळा आलाय भांडणं करून करून.
ए फॅन लाव जरा बाबू, वाढते ती वर कर.
होय, जाऊ भांडणं करून. दोन तीन दिवस झालं नुसतं भांडणं करायला, नुसतं भांडणं करायला लागले.
आईला बापरे, अवघड आहे बाबा.
जाऊ का?
हम्म.
जाऊ आईकडं? हा, लय भांडणं करायला बाबा, कंटाळा आलाय भांडणाला, वैतागले आता मी. जाऊ दे का हो? जाते आता आईकडं.
चांगलं आहे. रिक्षा करतो बुक.
करा रिक्षा कशाला बुक करता? आई घेऊन जाते कडावर मला उचलून. लहानपणी कशी कडावर घेतली होती. काक्यावर काकाला घेऊन जा काका मला. जाते मी आता उद्या आईसोबत. कंटाळा आलाय, लय भांडणं करायला लागलाय नवरा.
तर बघा पप्पा बोला की.
जा म्हणा लागले.
नाही, चांगलं सांगते की.
जाऊ का?
हम्म. जा जा जा.
जाऊ का? काय खाता हो पोटा पाण्याला?
खातो काय तर.
आणि पोरं?
पोरं पण खातो, आम्ही पण खातो.
बर बर, पोरं ठेवून जाऊ का?
हम्म.
चालतंय. अक्का घेऊन चाल उद्या तुझ्यासोबत ग अक्का. लय भांडणं करायला नको नको शिकेल. जीव दाव जीव कुठं तर कर्जा पाण्याने कामाधंद्याने काम करत नाही म्हणून भांडणं येते रोज घरात. उठती काय म्हणते बघा अक्का, तुम्हाला बी नेते मला बी नेते म्हणते.
हम्म.
जायचं का? दोघं जण जायचं का एकटे जायचं?
आपण गेल्यावर अक्काच्या बहिणी पण येतील मग तिथं.
आता तुम्ही पाहिजे, बहिणी नको होय तिला, बहिणी पण पाहिजे.
सगळ्या सगळ्या सगळ्याच.
तुम्ही पाहिजे म्हणल्यावर बहिणी बी पाहिजे, बहिणीची लेकरं पाहिजे. सगळ्याला बोलव काका, पा पिंटीला बिंटीला पण बोलव, सगळ्याला सगळ्यांना बोलव काका.
त्यांचं ठेवा
तू घरी येतावर सगळ्यांना बोलव आणि तुझ्या हातचे मासे बनव, मासे खायला सगळ्यांना बोलव.
नेहा, निशा, श्रावणी, माऊ.
हम्म, मासं बनव आणि खाऊ घाले.
हम्म.
पण सुट्ट्या संपल्या की ग शाळेच्या आता.
शाळेच्या सुट्ट्या संपल्या तर तुम्ही तुमच्या बापासंग राहावा की बाई.
पप्पांना पण बोलवलंय की मग अक्काने.
नको बाई, रोज उठून भांडणं करायला लागलाय बाप, जाते त्यासाठी नको तर माझं मी जाऊन राहते माहेरात, निवांत राहते.
मग आम्ही खावा काय ग?
काय काम खावा हाताने करून तुमचं तुम्ही.
कसं खावा?
बोलायला तयार नाही काय नाही, नुसतं फुगून फुगून राहते नवरा. कसं जगायचं आणि कसं राहायचं घरात इथं? नुसतं उठायचं आणि कामधंदा करायचं, डबे बनवून द्यायचं.
सकाळी उठून लवकर. होय का, सगळ्याला बोलवती?
चला.
हम्म.
हा.
सगळ्याला बोलवतेस. तुम्ही पाहिजे म्हणल्यावर त्यांनी नको, त्यांनी पाहिजे, तुम्ही पाहिजे म्हणल्यावर त्यांनी बी पाहिजे तर.
काय? त्यांनी बी पाहिजे नाही ती का?
हम्म.
मग काय मासे करते का? होय. आता मला काय असं लाडाने बोलता येत नाही का? माझी आई, माझी बिजी काय पप्पी बिप्पी घेता येत नाही.
मला कधीच तो का उद्या सकाळी जाऊ ह्यांच्या
काय?
चल दे,
बाहेर. संध्याकाळी कशाला नाही
चल जेवण. ए
बघा, आता राहा म्हणलं तर राहायला तयार नाही.
संध्याकाळी
आई तब्येत बरी नाही, एवढ्या औषध गोळ्या चालू आहे ती, अजिबात राहायला तयार नाही आणि जातेच म्हणा लागली.
तुम्ही संध्याकाळी म्हणता सकाळी.
ऐकतच नाही, आपलंच खरं म्हणते, कधी पण बघू दे आपलंच खरं म्हणते. तर चला आता व्हिडिओमध्ये सगळेजण दिसलोय, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सगळेजण आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.
दादा, ते दूध गार झाले का बघ, गॅसवर ठेवलं फ्रीजमध्ये ठेव, गार झालं असेल.
श्री गुरुदेव सगळ्यांना.
ते इंद्रायणीचं चाललंय,
Good night.
Good night.
ह्यांचं चाललंय.